मागच्या भागामध्ये आपण द, ग, ड, व आणि ऐ हे अक्षरगट पाहिले होते. तर आजच्या भागामध्ये आपल्याला आजपर्यंत शिकवलेल्या भा अक्षरांना काय करायचे, दोन मात्रे देऊन त्याचं वाचन आणि त्यांचे शब्द घ्यायचे. मग शब्द सांगताना काय करायचे तुम्ही, आजपर्यंत जे आपण काना, वेलांटी, उकार, एक मात्रा, साधा अक्षर हे सगळे मिळून हे अक्षर घेऊन आपल्याला आज शब्द सांगायचे आहे. कळालं? तर बघा एकदा हे माझ्या पाठीमागे म्हणा सगळे. आई, कै, मै, लई, घई, रई, बै, नई, सई, वई, तै, चै, लै, है, झै, दै, दै, वै, गै.
ऐ, कै, मै, लै, गै, रै, बै, नै, सै, वै, तै, सै, लै, है, झै, दै, दै, वै, गै.
समजलं तुम्हाला शब्द सांगायचे?
हो.
हा, आणि शब्द सांगताना गोंधळ करायचा नाही. जो गोंधळ करेल त्यानं परत एक पण शब्द सांगायचा नाही.
नाही. हो.
कळालं?
हो.
गोंधळ करणाऱ्यानं परत कसला शब्द सांगायचा नाही. हा, सांग तू. थांबायचा, हिचा शब्द संपल्यावर मग दुसऱ्याने सांगायचा. हा हा, दैनिक.
दैनिक.
बघा, दै नी क, हा दैनिक. छान. हा, तू सांग.
सैनिक.
सैनिक. आजपर्यंतचे अक्षर गट घ्यायचे. सैनिक. हा, पुढं थांबा.
कैरी.
कैरी. हा, सांग. कैरी. हा,
मयुरी. मयुरी.
नाही. हा, तू सांग.
चैना.
चैन. हा, समोर बघा. चैन. हा हा,
मैदा. मैदा.
मैना.
मैदा.
हा, मैदा. हा, मयूर सांग तू.
कैलास.
हा, छान. कैलास. मल्हारी तू सांग.
दैन.
हा, दैन.
दैनक. क
दैन. हा, सांग.
कैवारी.
कैवारी. कै वा री, कैवारी.
बैल.
हा, बैल. हा
पैरण.
हा, पैरण किंवा वैरण. हा, वैरण लिहिले आता पैरण पण लिहिते. पैरण. हा, पैसे.
पैसे. बैल.
हा, बैल झाला ना. हा, बैल झाला. हा, पुढं. हा
लैला. लैला.
हा, लैला. हा, अनन्या.
कैलास. कैलास.
कैलास झाला की. हा हा,
वैशाली.
सई
सैना.
चैन म्हणजे सैलाब.
सैन.
चैन झाला. सैलाब. हा, श नाही ना आपल्या अक्षर गटामध्ये श झालाय का?
वैशाली.
नाही.
नाही.
हा, आठवा.
अम,
पै हा पैदास, पैदास, पैदास. हा परत सांगा नैना. आठवा तोपर्यंत नैना.
तैना तैन तन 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 वैरी
आ तैन नसते. हा नाही. हा वैरी,
कैरी
कैरी झाला, वैरी. हा सैरा वैरा.
तैना
बसा खाली, काही पण नाही सांगायचं, अर्थपूर्ण शब्द पाहिजे.
सैरा वैरा.
सैरा वैरा.
मॅडम खैरू खैरू खैरा.
हैराण. हा न बाणाचे येते. हा खाली बसा.
नाही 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 पैसा.
पैसा झाला की पैसे झालाय. हा पैसा. हा
वै वहिनी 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 वै
हा सांग. नाही नाही, वहिनी असतो तो, वहिनी असतो, वहिनी नसतो, वहिनी.
वहिनी
हा दैन, दैन झाला वाटतं ना.
वहिनी.
हा तू काय सांगितलं का आता?
कैची कैची.
हा जैन आपण नसतो, जैन असतो, जय. ज झालाय का आपल्या ह्याच्यामध्ये अक्षर गटात?
वैजनाथ वैजनाथ.
जय ज.
मॅडम मी सांगू का?
थांबा, खाली बसा.
कैची कैची कैची.
इकडे बघा, तू काय सांगितलास? वैजीनाथ. थ झालाय का आपल्या अक्षर गटामध्ये? मग तसं न झालेले.
नाही. कैची मॅडम कैची.
कैची,
हा ची झालं की.
कैची. हा परत सांगा.
कैची कैची तिथं कैची कैची.
हा सांगा लवकर. हम्म
जुले जुले ज झालंय का तिथं?
ज नाही ना झाला आपला गट.
बैलगाडी बैलगाडी.
हा हा बैलगाडी, गाड झाला नाही ना. मैदान कुठे ड झाला का?
झाला या की. हो का हो का ठीक आहे.
हा मैदान, बैलगाडी.
मॅडम कैची.
बरं कैची, कैची म्हणजे काय ग?
कैची म्हणजे काट.
कातर. हा
कैची.
हा
वैभव. नाही नाही.
भ झालाय का? भ नाही. हा वैराग, वै राग. हा वैरागी. आठवा
कैदी कैदी.
कैरी झाला, कैरी झाला की कैरी.
आ कैदी कैदी. गैरा गैरा गैरहजर
हा कै कैदी. हा गैर पण झाला वाटतं का?
गैरा गैर नाही झाला, गैर नाही झाला.
हा गैर.
दैव. मॅडम गैरहजर.
हा हा खाली बसा बाकीचे.
वगैरे वगैरे वगैरे.
हा खाली बसा, खाली खाली बसा.
गौरी.
हा सांग तू.
एकवीस.
एकवीस झाला, एकवीस ए मध्ये एक मा एक.
गौरी गौरी गौरी.
हा आयरन येतं बघा, आयरन. आयरन आयरन मध्ये पण न बाणाचं असतं, तो पण नाही येत.
गौरी.
गहू आहे ना ते, एक का काना दोन मात्रे ते. हम्म
शैली रिबती हैबती.
हा, हैबती.
शैली.
शैली नसतो, अर्थपूर्ण शब्द पाहिजे.
कैवारी.
कैवारी पण झालाय.
मी सांगितलंय कैवारी तरी.
हा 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 हैबती. समोर लक्ष द्या. हा, सैतान.
बैलांना.
हा, सैतान.
बैलांना.
वैर, वैरी. गैर पण झालाय झालाय.
गैर. खैरे.
हा, खैरे.
सैर सैर सैर.
हा, खैर.
वैर सैर. मॅडम मैदान मैदान मैदान.
सै हा, मैदा झालाय. पण झालेले शब्द पाच.
मैदान व मैदान.
हा, मैदान.
मैदान. बैदुल. मॅडम मॅडम बैदुल. बै बैदुल बैदुल बै बैदुल.
हा हा, पैलवान.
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 मॅडम लिहा किंवा बैदुल बैला.
हा, बै बैदूल. हा हा, पहिला येते, पै कुठे येते ते?
मॅडम बै पहिला. मॅडम बैरागी बैरागी. बै बैरागी.
वैरागी लिहिलं की आपण. हा, बैरागी. हा, सैराट. हा
हैराण.
हा, न बाणांचं असते त्याच्यात हैराण. हा,
बैरागीपूर.
तैवान. हा
नैनापूर.
हा, नैनिताल.
हैदर मॅडम हैदर. Madam
ए, गोंधळ नका करू. नैनिताल.
Haider Haider madam Haider.
हा, नैनपूर.
Haider madam Haider.
हा, Haider.
Haider.
है
सैदर सैदर.
हा, चैन झालाय.
चादर चादर.
हा हा,
नाही होत चांदी. मॅडम एकच मिनिट थांबा, मला आठवलं होतं. तैना तो तैना.
तैनात. हा
मॅडम मॅडम गैरा.
हा, झालं.
गैरा.
नाही नाही, काही पण नाही सांगायचं. बसा समोर, खाली बसा.
वैरा वैर वैर.
हा, लिहिला लिहिला. खाली बसा सगळे.
कैलास.
सगळं झालंय. काही झालं की झालेले शब्द बघत जा.
कैलास.
खाली बसा. हा, खाली बसा रे. तर आपल्या या अक्षर गटापासून शिकवलेल्या अक्षर गटांना आपण दोन मात्रे देऊन आपण काय केलंय, त्याचं वाचन घेतलंय आणि तुम्ही सांगितलेले शब्द मी फलकावर लिहिलेले आहेत. तर आपण त्याचं काय एकदा वाचन करू. हम्म आणि घरी गेल्यानंतर मग तुम्ही हे शब्द पाच पाच वेळेस लिहून आणायचे सगळ्यांनी छान अक्षरामध्ये.
पाच
तर आता सगळे माझ्या पाठीमागे म्हणा शब्द. हा, दैनिक, सैनिक, कैरी, चैन, मैना, बैरागी, मैदा, कैलास, दैन, कैवारी, बैल, सैराट, वैरण, पैरण, पैसे, लैला, सैलाब, दैवान, पैदास, नैना, वैरी, सैरा वैरा, पैसा, नैनिताल, मैदान, बैलगाडी, कैची, वैराग, वैरागी, नैनपूर, कैदी, गैर, हैबती, सैतान, वैरी, हैदर, खैर, सैर, मैदान, पैलवान, बैदुल.
दैनिक. सैनिक. कैरी. चैन. मैना. बैरागी. मैदा. कैलास, दैन, कैवारी, बैल, सैराट, वैरण, पैरण, पैसे, लैला, सैलाब, दैवान, मैदान, नैना, वैरी, सैरा वैरा, पैसा, नैनिताल, मैदान, बैलगाडी, कैची, वैराग, वैरागी, नैनपूर, कैदी, गैर, हैबती, सैतान, वैरी, हैदर, खैर, सैर, मैदान, पैलवान, बैदुल.
समजलं तुम्हाला?